सातपूर श्रमिक नगर परिसरात सोळा जुलै रोजी एका धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभेचे आमदार यांनी प्रभाग क्रमांक नऊला पाकिस्तान संबोधल्यानं माजी नगरसेवक रविंद्र धिवरे यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत विविध आरोप केले आहे.
एक प्रतिष्ठित व्यक्ती हा प्रभाग क्रमांक नऊ हा पश्चिम विधानसभेमध्येच येतो आणि तिथले आमदार जर पाकिस्तान म्हणत असतील, मला खूप वाईट वाटले, कारण तो आमचा प्रभाग आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही चार नगरसेवक निवडून आलो आहे आणि चारही भा-, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत. आणि विकास विकासबद्दल तर सांगायची गरज नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या प्रभागात उद्घाटनाला आले होते, माननीय चंद्रकांत दादा आले होते, माननीय बावनकुळे साहेब आले होते, अं, माननीय गिरीश भाऊ महाजन आले होते, स्वतः ते आमदार देखील आमच्याबरोबर बरेच उद्घाटनाला होते. आणि प्रभागाला पाकिस्तान म्हणणं, अहो इथं काय पाकिस्तान आहे का? अहो बघा आमच्या प्रभागात सर्व सर्व लोक गुन्हागोविंदाने राहतात, किरकोळ चालू राहतात, पण प्रभागाला पाकिस्तान म्हणणं आणि सर्व जाती धर्माचे लोक आहेत तिथं. आणि एक आमदार आणि एक कोण व्यक्ती आहे तो म्हणतो इथं रा-, रा-, रावण राज आहे, रावण राज आहे, रामराज्य येणार आहे. कसं रामराज्य येणार आहे? अहो इथं सर्व गुन्हागोविंद राहतात. आमच्या प्रभागामध्ये सव्वाशे मंदिर आहेत आणि सर्व जाती धर्माचे आहेत आणि सर्व लोक निष्ठाने सकाळ सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करतात. आणि आमच्या प्रभागाला पाकिस्तान म्हणणं हे चुकीचं आहे. मग तो कोणी असो, हे त्यांना शोभत नाही एक प्रतिष्ठित व्यक्तीला. आणि गुंडगिरी, अहो गाड्या फोडणे, मग गु-, गु-, जर प्रभागाचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही, किती वेळ पोलीस स्टेशनला आमचे सतत फोन राहतात, याची गाडी फोडली, त्याची गाडी फोडली, आम्ही बाईक देत असतो, तुम्ही जाता ना, आम्ही बोलवलं जातं ना तुम्हाला की बघा बुवा, आणि पोलिसांना निवेदन दिलं जातं. जर आम्ही गुंड असतो तर आम्ही एवढे मंदिर बांधले असते का? जर आम्ही जातीवाद केला असता लोक आमच्याबरोबर राहिले असते का? फक्त आम्ही दाखवते नाही, काम करत राहायचं. मी ते लोकनेते दिनकर अण्णा पाटील यांच्याबद्दल तर बोलणं आणि यांना रावण म्हणणं, अहो काय त्यांच्यामध्ये रावणासारखं? हा, मग चांगलं काम करणाऱ्या माणसाला नेहमीच अडचण येत राहते आणि आमदारसारख्या माणसांना असं बोलायचं. आता काय लोकनेते दिनकर अण्णा पाटील काही पडले नव्हते, पूर्ण पश्चिममध्ये चर्चा होती की लो-, दिनकर अण्णा पाटीलच आमदार होणार आहे आणि ते माझे जोडीदार आहे. माझ्या मोठ्या भावापर्यंत मला वाईट वाटणारच आहे आणि पूर्ण प्रभागाला वाईट वाटले, पूर्ण पश्चिम विधानसभेला वाईट वाटले, तर हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे असं माझं वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना सांगणं आहे, सर्वांना सांगणं आहे, हे कुठेतरी थांबवा. आणि कोणी जर म्हणत असेल गुंड आहे, अं, गुंडांना घेऊन पळता, बघा मी आता पत्रक दिले, कोणाबरोबर गुंड फिरता?
आमच्याबरोबर सर्व धार्मिक लोक आहेत आणि सर्व सर्व जाती धर्माला मानतोय. गुंड आमच्याकडे एकही नाही आणि गुंडगिरी हा आमचा व्यवसाय नाही, फक्त काम करत राहणे. मी आमदारांना दोन तीन वेळेस पत्र पण दिलं होतं, दलित निधीचे काम करायचे. केवळ आमच्याकडे दोन सभा मंडप झाले. राहिला तो स्वामी सोळा तारखेला जो कार्यक्रम झाला त्याला देखील दिनकर अण्णांनी बऱ्यापैकी योगदान देऊन तो हे बांधलेले मंदिर, आणि यांनी फक्त सभा मंडप केला. आणि नागरिक प्रभागातील नागरिकच नव्हते तिथं, सर्व बाहेरून भक्त, त्या स्वामींचा भक्त परिवार होता. भक्त परिवाराच्या माध्यमातून बाहेरचे लोक येऊन काहीतरी आमच्याबद्दल बोलायचं, हे मला खेद वाटतो. मी या लोकांचा निश्चित करतो माजी नगरसेवक या नात्याने आणि प्रभागाचा एक नागरिक असल्याने मी हे जे लोक आहेत आमच्याबद्दल जे बोलतात त्यांचा आम्ही निश्चित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या पत्रामध्ये पिंकेत शाह नामक व्यक्तीचा उल्लेख केला, नेमका हा पिंकेत शाह आहे तरी कोण? यांनी याची सीमा हिरेंबरोबर नेमके काय व्यवहार झाले, पत्रामध्ये उल्लेख झालेले, काय सांगा?
बरेच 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 लोकांच्या पेपरमध्ये वाचतोय, बऱ्याच बातम्या वाचल्या आहे, म्हणून यांच्यामध्ये देखील यांचा व्यवहार आहे बुवा, हे सुद्धा असं कारस्थान करू शकता असं आम्हाला वाटलं. पेपरमध्ये पाहिले, टीव्हीवर पाहिले, बरेच लोकांचे पत्रक वाचले. मग आम्ही चांगलं काम करताना आमच्यावर आरोप होतो, आम्ही बोलणारच ना, जे आम्हाला कळालं ते आम्ही सांगणारच.
दुसरा विषय असा की चिंचोळा पोलीस स्टेशन जे आहे ते आमदार सरोज अहिरे यांनी बांधलेलं आहे, तर सीमा हिरे याचं श्रेय घेतं असंही पत्रामध्ये नमूद केलं आहे.
अहो ते आमच्या दातीरकडे तो पुरावा आहे ना, दातीर दातीरनं मी माहिती काढली ती की सरोज अहिरेंनी ते पोलीस स्टेशन मंजूर केलेले आहे आणि दुसरे श्रेय घेता, असं पण आहे ना ते.
तुमच्या पत्रामध्ये आमदारांची राजीनामा घ्यावा अशी मागणी करण्यात आली. त्याच्या पुढचं पाऊल काय असेल जर कारवाई झाली नाही तर?
आम्ही प्रभागाच्या वतीने म्हणा, पश्चिम विधानसभेच्या वतीने म्हणा, आम्ही त्यांचा निश्चित करतो ना, पुढे बघू ना. परंतु त्यांनी हे बोलणं योग्य नाही. ते पश्चिमचे आमदार आहेत ना, हे बोलणं कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. जर आपण त्या मतदारसंघातून निवडून आलोय आणि त्याला पाकिस्तान म्हणायचं, अहो ह्या लोकांनी मतदान केलेलं ना. आम्ही कसं म्हणतो प्रभाग आमचं कुटुंब आहे, आम्ही घर आम्ही परिवारातले लोक समजून त्यांच्याबरोबर राहतो. तसं जर आपल्याच प्रभागाला जर आपण पाकिस्तान म्हणलं ते कितपत योग्य सांगा.
नाशिक शहराचा विचार केला तर नाशिक शहरापैकी नाशिक पश्चिम हा जो विभाग आहे, यामध्ये आपण पत्रात जसं नमूद केलं आहे, सगळ्यात जास्त खून दरोडे ह्या भागात आहे. आमदाराचं दुर्लक्ष याच्यावर काय सांगणार?
मग ते आमदारांनीच घेतलं पाहिजे ना, आमदारांनीच बघितलं पाहिजे. आम्ही ते नेहमी पोलिसांना पत्रक देतो, वेळेवर आम्ही निवेदन देतो. आमदारांचंच काम आहे हे लो नागरिकांचं संरक्षण करणं घ्यावा, परंतु कोणाबद्दल चुकीचं बोलणं हे कुठपर्यंत तुम्ही बघा.
जे आता अ, भाजपमध्ये असताना सुद्धा त्यांच्यावर अनेक गुन्हे आहे, ते आमदारांबरोबर फिरतात, याला काय सांगा?
ते त्यांनी ते पक्षात घेतले ना बरेच लोक, आणि जे चांगले होते त्यांना काढलं.
मग ते आमदारांनी घेऊन फिरणं त्यांना योग्य वाटायला ते घेऊन फिरत असते, पण ते आम्हाला तर काही योग्य वाटत नाही भाऊ.
झाला त्या ठिकाणी तुम्ही पत्रात पण नमूद केलं की खंडणीखोर होते, अनेक वाळू माफिया होते. नेमके ते आहे तरी कोण प्रभागातले, काय सांगणार?
ते ते कळत सर्वांना, बघतील लोक कोण कोण होतं कार्यक्रमांना, कुठले कुठले लोक होते. आम्ही ते बरेच ते मी म्हणतो ना प्रभागातले लोकच नव्हते, त्यांच्यावर फिरतात ते म्हणलो ना मी.
मुंबई बॉम्बस्फोट साखळीमधील वरती आमदार ताईंचे फोटो आहे, तुमच्या प्रभागात सुद्धा लागलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मग सर्वांना माहिती आहे ना, पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये माहीत झालेले पक्षात घेण्यासाठी त्यांना किती विरोध झाला होता हे सर्वांना कळतं ना. ते आमदार ताईंनीच पंधरा चौदा नगरसेवक नेऊन केलं होतं ना.
आमदार ताईंच्या राजीनाम्याची मागणी केली तुम्ही, आमदार ताईंनी जे स्टेटमेंट दिले प्रभाग क्रमांक नऊ हा पाकिस्तान सारखं विधान केले, त्याबद्दल काय सांगणार?
हो, हे थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. पुढे बघू आम्ही, परंतु असं कोणाला बोलणं चुकीचं आहे ना.
आमदारांच्या या वादग्रस्त वक्तव्याबाबत भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनाही पत्राद्वारे या प्रकरणी कळवण्यात आले असून राजीनाम्याची मागणी करण्यात आली.